नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
दक्षिण महाराष्ट्र साहित्य अर्थातच दमसामार्फत दिला जाणारा प्रतिष्ठित कृ गो सूर्यवंशी पुरस्कार दोन हजार पंचवीससाठी ॲडव्होकेट संतोष मळवीकर लिखित संत्या कुली या आत्मकथनाला जाहीर झाला. दमसाच्या साहित्य पुरस्कारांची नुकतीच घोषणा करण्यात आली. दक्षिण महाराष्ट्रात मानाच्या समजल्या जाणाऱ्या या पुरस्कारानं ॲडव्होकेट संतोष मळवीकरांच्या साहित्य कारकिर्दीला एक नवी उंची गाठून दिली आहे. केवळ दोन महिन्यांच्या कालावधीत संत्या कुली या आत्मकथनाला तीन राज्यस्तरीय पुरस्कार जाहीर झालेत. यामध्ये बळीराजा प्रतिष्ठान शेळवे, तालुका पंढरपूर यांच्याकडून रानशिवार साहित्य पुरस्कार, बदलापूर जिल्हा ठाणे येथे साहित्यरत्न पुरस्कार, तसेच गडचिरोली येथील एक मान्यवर ग्रंथ पुरस्कार जो अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रदान केला जाणार आहे यांचा समावेश आहे. दमसाकडून जाहीर करण्यात आलेला कृ गो सूर्यवंशी पुरस्कार चोवीस मे दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूरच्या शाहू स्मारक भवन, दसरा चौक इथं एका भव्य समारंभात प्रदान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान केला जाणार असल्याची माहिती दमसाचे कार्याध्यक्ष प्राध्यापक पी बी पाटील आणि कार्यवाह डॉक्टर विनोद कांबळे यांनी दिली आहे. या वर्षीचे इतर पुरस्कार प्राप्त लेखकांमध्ये नरहर कुरुंदकर, प्रशांत आंबी, दत्तू पाटील, विलास वरे, धर्मवीर पाटील, विनोद गायकवाड, धनाजी घोरपडे आणि संगीता केंजळे यांचा समावेश आहे. दोन हजार चोवीस मधील पुरस्कारांसाठी परीक्षक म्हणून पाटलोबा पाटील, डॉक्टर रघुनाथ कडान कडाकणे, डॉक्टर दत्ता घोलप आणि गौरी भोगले यांनी काम पाहिलंय. ॲडव्होकेट मळवीकर यांच्या संत्या कुली ही आत्मकथा वाचकांच्या मनात खोलवर रुजली असून तिला लाभणारा पुरस्कारांचा सन्मान हा त्यांच्या लेखणीचा आणि जिद्दीचा गौरव मानला जातोय.